उपस्थित असलेले गंगाधररावजी भांगे, श्रीमान पांडवे, धोंडीबाजी कांबळे, एकनाथराव पाटील, दीपक पावडे, मंगल देसाई, मोहित पाटील सुगावकर, शिवाजीराव धर्माधिकारी, आमचे ज्येष्ठ सहकारी बाबारावजी भाले, साईनाथ पाटील, रविदादा, आनंदराव बिराजदार, रावसाहेबजी शिंदे, शिवा रेड्डीजी, गंगाधरराव नरवाडे, बालाजी पाटील माळेगावे, माधव वाघमारे, मारुती दगडे, रावसाहेब शिंदे, सदाशिव पाटील, हनुमंतराव पाटील बामणीकर, रमेश मंगनाळे, रमेश पाटील, बाळासाहेब देशमुख, नंदू पाटील, श्रीपद पाटील, ज्यांचे इथे मनोगत व्यक्त झाले ते आमचे सर्व सहकारी श्रीमान देवारे साहेब, श्रीमान वानखेडे सर, सर्वांचीच नावं घेता येतील. सर्व परिवारातील मंडळी इथे उपस्थित आहे. माझ्या पूर्वी बोललेल्या सर्व वक्त्यांच्या भाषेत आदरणीय दादांचं हे सर्व कुटुंब आहे आणि गेल्या 4 दशकांच्या त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये जमवलेली तुम्ही सगळी मंडळी आहात. मी सर्वप्रथम या बैठकीला आपण सगळे उपस्थित झालात त्याबद्दल आपलं स्वागत करते आणि बाळासाहेब काका म्हणल्याप्रमाणे, आनंदरावजी बिराजदार गुरुजी म्हणल्याप्रमाणे एका हाकेला आपण सगळे इथे दादांचे विचार आणि त्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी उपस्थित झालेला आहात. आणि जसं सर्व कार्यकर्त्यांनी इथे आदरणीय दादांना त्यांच्या मनातल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, तसे एक कार्यकर्ता म्हणून दादांनी जो निर्णय घेतला तो आपल्याला सर्वांना मान्य आहे, ते मी सुद्धा इथे जाहीर करते. मी जास्त सविस्तर बोलणार नाही, थोडं व्हायरल इन्फेक्शन मलाही झालेलं आहे. दोन महत्वाचे मुद्दे आजच्या सहविचार सभेला धरून, जे आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या भवितव्यासाठी अतिशय महत्वाचे आहेत. कार्यकर्त्यांची ही फळी उभारणं किती कष्टाचं काम आहे हे सर्व आमचे ज्येष्ठ जे सहकारी मार्गदर्शक मंडळी इथे बसलेली आहे त्यांना अनुभवातून त्याची प्रचिती आहे. आणि यापुढे गत काळातील जो काही धोका आपल्या बरोबर झाला, गत काळामध्ये जो काही पराभव आपल्याला बघावा लागला, त्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी आणि यापुढे कार्यकर्त्यांचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी होणारा निर्णय आपल्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे. हा बैठकीचा पहिला मुद्दा. जसं इथे विषय झाला, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, या निवडणुका कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि पराजय जरी झाला असला तरी येणाऱ्या निवडणुक्यात कार्यकर्त्यांचा विजय कसा होईल यासाठी आपल्याला इथून पुढे काम करायचं आहे. आणि दुसरा जो महत्वाचा विषय जो वानखेडेंच्या सहित अनेकांच्या बोलण्यातून इथे आला की कार्यकर्त्यांची कामं आपल्याला जर करायची असतील तर नेतृत्वाकडे पद असल्याशिवाय कार्यकर्त्याची कामं होत नाही. आणि म्हणून यापुढे हा निर्णय घेत असताना आपल्याकडे संविधानिक पद आल्यावर आपण कार्यकर्त्यांचं काम करू शकू हे विजन डोळ्यासमोर ठेवून आपल्याला निर्णय घ्यायचा आहे, ही सुद्धा कार्यकर्त्यांची एक भावना आहे. राहिला विषय या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांचं, त्यांचं विजन, त्यांची कार्य करण्याची पद्धती आणि कार्यकर्त्यांना त्यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये दिलेलं पाठबळ याची माहिती तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला आहे. त्यामुळे दादांनी आपल्याला जर ही दिशा दाखवली तर या दिशेवर आपण जाऊन प्रत्येक कार्यकर्त्याचं भवितव्य आपण सुरक्षित करणार असा ठाम निर्णय आजच्या बैठकीमध्ये आपण सगळ्यांनी घेऊया. आणि मला कल्पना आहे प्रत्येकाच्या मनामध्ये नायगाव विधानसभेमध्ये असेल, देगलूर विधानसभेमध्ये असेल, जो पराभव झाला त्याचं दुःख आपल्या मनामध्ये आहे. हा पराभव पचवणं ही काही सोपी बाब नव्हती, आपण कबूल केलं पाहिजे. आणि आपल्या सर्वांपुढे आज येऊन आज हा पराभव आपल्या मागे टाकून आपण एका चांगल्या सकारात्मक दृष्टीने पुढचं पाऊल टाकायचं आहे, हा एक विश्वास मनामध्ये निर्माण झालेला आहे. त्याबद्दल आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करते. आदरणीय दादांचं मार्गदर्शन आपण ऐकून जो काही निर्णय होईल त्यामध्ये ठामपणे आपण सगळ्यांनी एकत्र मिळून काम करायचं आहे असा पुन्हा एकदा विश्वास या ठिकाणी व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.